नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आकाश वाघमोडे, UPSC अकॅडमीच्या official YouTube channel Study With अकॅडमीवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण चालू घडामोडी अंतर्गत आंतरराष्ट्रीय स्तरावरील ज्या घडामोडी आहेत किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरील नुकतंच आंतरराष्ट्रीय व्यापाराअंतर्गत जी न्यूज कव्हर करणार आहोत ती आपण बघणार आहोत. हेडिंग तुम्ही न्यूजची बघू शकता. भारत आणि ब्रिटनमध्ये नुकतंच मुक्त व्यापार झालेला आहे, म्हणजेच फ्री ट्रेड अग्रीमेंट झालेला आहे. तर या संदर्भात ही न्यूज आहे. दोन्ही देशांना होणारे या संदर्भातले फायदे, भारताला फ्री ट्रेड अंतर्गत काय फायदे होणार आहेत, त्यामध्ये कोणकोणत्या उद्योगांना फायदे होणार आहेत, त्यासोबतच कोणकोणते घटक जे आहेत त्यांना सुद्धा आर्थिक फायदे होणार आहेत, ते आपण एकंदरीत बघणार आहोत. ठीक आहे, तर न्यूज बघण्याआधी आपण हे बघून घेऊया की भारताच्या कोणकोणत्या उद्योगांना फायदे होणार आहेत. जवळपास एक 15, 13, 14 उद्योग आहेत, त्या उद्योगांना या मुक्त व्यापाराचा फायदा होणार आहे. आपले जे रिलेशन्स आहेत युके सोबत, म्हणजे आपण ब्रिटन जे देश म्हणतो त्याच्यासोबत नेहमी चांगले राहिलेले आहेत. आर्थिक असेल किंवा व्यापारी संदर्भात असेल, राजकीय संदर्भात देखील आपले त्यांच्यासोबत असणारे जे संबंध आहेत ते नेहमीच आपण आजपर्यंत बघत आलेलो आहे की इंटरनॅशनल लेवलला कोऑपरेट दोन्ही देश एकमेकांना नेहमी करत असतात. तर याच पद्धतीने मुक्त व्यापारासंदर्भातली ही न्यूज आपण बघणार आहोत. तर पहिला घटक जो आहे तो आपण इथे पाहू शकतो की पहिला जो उद्योग आहे तो आहे कपडे, म्हणजे टेक्स्टाईल उद्योग जो आहे त्या उद्योगाला या मुक्त व्यापाराचा फायदा होणार आहे. सोबत सागरी उत्पादने आहेत. 3 नंबरला आहे कातडे, म्हणजे आपण त्याला लेदर म्हणू शकतो. खनिजे, मिनरल्स, पेपर, फर्निचर, फुटवेअर, क्रीडा साहित्य आहे, खेळणी, रत्न आणि आभूषणे आहेत, गाड्यांचे स्पेअर पार्ट्स आहेत, इंजिनिअरिंग उत्पादने आहेत आणि जैविक रसायने आहेत. असे 10-12 उद्योग आहेत. त्या उद्योगांना भारत आणि ब्रिटनचा जो मुक्त व्यापार झालेला आहे त्याचा फायदा भारतामध्ये असणाऱ्या उद्योगांना मिळणार आहे. ठीक आहे, आपण जाऊया पुढच्या स्लाइडकडे. भारत आणि ब्रिटन यांच्या ज्या व्यापाराची जी आकडेवारी बघितली, म्हणजे हा जो आत्ता मुक्त व्यापार झाला त्याची जी आकडेवारी बघितली, आता ही आकडेवारी तुम्हाला डायरेक्टली विचारली जाऊ शकत नाही स्टेटमेंटमध्ये, एवढी फॅक्च्युअल डेटा तुम्हाला विचारला जाणार नाही. पण ज्यावेळेस तुम्ही आन्सर रायटिंग करता मुख्यसाठी, आता राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह जे झालेलं आहे त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही मुख्यसाठी आन्सर रायटिंग करत असता किंवा UPSC मुख्य पेपरसाठी आन्सर रायटिंग करत असता, त्यामध्ये जर तुम्ही हा फॅक्च्युअल डेटा रिफ्लेक्ट केला तुमच्या आन्सरमध्ये तर तिथे ते आन्सर अजून परिपूर्ण वाटतं आणि तिथे तुम्हाला मार्क्स जास्तीचे मिळू शकतात इतरांपेक्षा. त्यामुळे ही आकडेवारी आपण आज कव्हर करणार आहोत की एकंदरीत ब्रिटनची आकडेवारी काय आहे आणि भारताची व्यापारामध्ये आकडेवारी काय आहे, दोन्ही देशांचा एकूण व्यापार काय आहे ते आपण इथे बघणार आहोत. तर दोन्ही देशांचा एकूण व्यापार तुम्ही इथे बघू शकता, जवळपास 5 लाख करोडचा हा व्यापार असलेला आपण इथे बघू शकतो. किती? 5 लाख करोड. एखादा जर क्वेश्चन आयोगाला विचारायचाच असेल, जर एक हार्ड लेवलचा आपण क्वेश्चन बघू शकतो, पकडू शकतो. तर दोन्ही देशांचा एकूण व्यापार सरळ सरळ आकडेवारीमध्ये 5 लाख करोड येऊ शकतो. इथे कन्फ्युजनसाठी 10 लाख करोड वगैरे किंवा 7-8 करोड असं येऊ शकतं. तर तुम्ही इथे लक्षात ठेवू शकता की हार्डली 5 लाख रुपये करोड हा दोन्ही देशांचा एकूण व्यापार जो आहे तो मंजूर झालेला आहे. म्हणजे मुक्त व्यापार जो आहे तो करार इथे आपण झालेला इथे बघू शकतो. यामध्ये भारताची निर्यात किती आहे तर 2.98 लाख कोटी एवढी असलेली निर्यात आपण इथे बघू शकतो. आणि या साईडला जर बघू शकतो आपण ब्रिटनची निर्यात किती आहे तर 2 लाख कोटी आपण ब्रिटनची निर्यात बघू शकतो. म्हणजे जवळपास बघितलं तर ब्रिटनची निर्यात 2 लाख कोटी आणि भारताची जी निर्यात आहे ती 2.98, म्हणजे जवळपास 1 लाख कोटी भारताची निर्यात ब्रिटनपेक्षा जास्त असल्याचे आपण इथे बघू शकतो. म्हणजे भारताला एकंदरीतच आर्थिक फायदा ब्रिटनपेक्षा जास्त आहे असं आपण इथे म्हणू शकतो. थोडक्यात काय सांगायचं झालं तर कन्क्लूड करायचं झालं या आकड्यावरून जर काय कन्क्लूड करायचं असेल आपण तर ते कन्क्लूड करू शकतो की व्यापारातून भारताला निश्चितच असा लाभ होताना असं आपण इथे पाहू शकतो. ठीक आहे, आता आपण पाहायला गेलं तर असे कोणते घटक आहेत की या घटकांना या मुक्त व्यापाराचा जो फायदा होणार आहे, जे म्हणजे भारतातले जे काही सामाजिक, भारतातले जे आर्थिक क्षेत्रातले जे काही महत्वाचे घटक आहेत त्याच्यामध्ये जे अर्थव्यवस्थेला आपल्या आपण म्हणून कॉन्ट्रीब्युट करतात, म्हणजे ते शेती असेल, कृषी क्षेत्र असेल किंवा युथ असेल, त्यानंतर आपण महिला असेल, तर अशा काही काही घटक जे आहेत जे घटक आपल्या अर्थव्यवस्थेला कॉन्ट्रीब्युट करतात त्यांना सुद्धा याचा काय फायदा होतोय, ते कशा पद्धतीने होतं ते आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर पहिला फायदा निश्चितच शेतकऱ्यांसाठी खुले होणार नवे मार्ग, म्हणजे शेतकऱ्यांसाठी या मुक्त व्यापारांतर्गत अशी काही धोरणं आणली जाणार आहेत किंवा अशा काही योजना यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत भारत आणि ब्रिटन मुक्त व्यापारांतर्गत की त्याचा निश्चित शेतकऱ्यांना सुद्धा खूप फायदा होणार आहे. तर जवळपास युनायटेड किंगडमच्या 37.5 अब्ज डॉलर्सच्या कृषी बाजारपेठ आणि प्रीमियम खरेदीपर्यंत शेतकऱ्यांची पोहोच होणार आहे. म्हणजे एकंदरीत काय तर भारताचा जो काही शेतीचा कृषी अंतर्गत तयार होणारा माल असेल तो जवळपास 37 अब्ज डॉलर्स एवढा कृषी बाजारपेठ युकेच्या युनायटेड किंगडमच्या ब्रिटनच्या बाजारपेठेमध्ये तो पोहोचणार आहे. म्हणजे निश्चितच शेतकऱ्यांना याचा फायदा होताना आपण इथे बघू शकतो. ठीक आहे, पुढे जाऊया पुढच्या न्यूजकडे. भारताच्या MSME साठी एक नवे व्यासपीठ तयार होत आहे, म्हणजेच micro small and medium enterprises. म्हणजे MSME चा फुल फॉर्म तुम्हाला नक्कीच माहित असेल, micro small and medium enterprises साठी सुद्धा म्हणजे हा जो घटक आहे अर्थव्यवस्थेतला त्यासाठी एक नवीन व्यासपीठ तयार होत आहे. ते कशा पद्धतीने तर MSME ना व्यापार, वित्त, शिक्षण आणि जागतिक भागीदारी नेटवर्क पर्यंत प्रवेश मिळू शकेल. या जो मुक्त व्यापार आहे त्या मुक्त व्यापारांतर्गत MSME ला अशा पद्धतीने फायदा मिळताना आपण इथे बघू शकतो. ठीक आहे, जाऊया पुढच्या स्लाइडकडे. भारताच्या युवांना देखील नवीन संधी मिळत आहे या व्यापारांतर्गत. असा घटक म्हणजे अशी कोणती योजना किंवा असं धोरणच नसतं ज्यावेळेस मुक्त व्यापारांतर्गत असं की त्यामध्ये युथला काही फायदा होत नाही. कारण की आपण बघू शकतो की आपल्या इंडियामधून अनेक ठिकाणी म्हणजे USA असेल किंवा UK असेल किंवा जर्मनी असेल, अनेक ठिकाणी IT क्षेत्रामध्ये वगैरे खूप आपले भारतातले तरुण जे आहेत तिथे अग्रेसर आहेत, त्या देशांमध्ये इंडस्ट्रीजमध्ये काम करताना आपण बघू शकतो, IT सेक्टरमध्ये म्हणा किंवा काय म्हणा. तर निश्चितच या व्यापाराचा भारतीय युवांना देखील फायदा होताना आपण इथे बघू शकतो. तो कशा पद्धतीने 75,000 भारतीय कर्मचाऱ्यांना 3 वर्षापर्यंत युनायटेड किंगडम सोशल सिक्युरिटी भरपाईपासून सूट मिळणार आहे. अत्यंत असा महत्वाचा हा घटक आहे किंवा अत्यंत महत्वाची अशी ही आपण बघू शकतो की अत्यंत महत्वाचा असं या व्यापाराचं वैशिष्ट्य आहे जे युवांना संधी मिळणार आहे. तर 75 भारतीय कर्मचाऱ्यांना 3 वर्षापर्यंत युकेच्या सोशल सिक्युरिटी भरपाईपासून सूट मिळणार आहे. तसेच 36 सेवा क्षेत्रांमध्ये भारतीय कंपन्यांना आणि फ्रीलान्सर्सना इकॉनॉमिक नीड स्टेट शिवाय प्रवेश मिळणार आहे. किती? 36 सेवा क्षेत्रांमध्ये. ठीक आहे, अशा पद्धतीने युवांना देखील इथे व्यासपीठ या मुक्त व्यापार अंतर्गत प्राप्त होताना आपण इथे बघू शकतो. जाऊया पुढच्या स्लाइडकडे. आता मच्छीमारांसाठी एक नवा किनारा इथे उपलब्ध होतोय. म्हणजे मच्छीमारांसाठी कशा पद्धतीने फायदा होतोय, म्हणजे मच्छीमारांसाठी काय मुक्त व्यापारांतर्गत काय इन्क्लूड करून ठेवलेले आहे ते आपण इथे बघूया. ठीक आहे, भारताच्या सागरी उत्पादने युकेच्या 5.4 अब्ज सागरी डॉलर्स अब्ज बाजारातून शून्य शुल्काच्या सवलतीसह इथे उपलब्ध होत आहेत. म्हणजे काहीतरी नक्कीच जवळपास म्हणजे आपण इथे बघू शकतो की 5.4 अब्ज डॉलर सागरी बाजारात शून्य शुल्क, म्हणजे शून्य शुल्क म्हणजे काहीही शुल्क न वापरता, म्हणजे न आकारता, म्हणजे अगदी सवलतीसह जे भारतीय सागरी उत्पादने आहेत ते युकेच्या बाजारपेठेमध्ये आपण पोहोचवू शकतो किंवा तिथे आपण सेंड करू शकतो. अशा पद्धतीने हा फायदा आपण इथे असलेला बघू शकतो. आंध्र प्रदेश, ओडिशा, केरळ, गुजरात आणि तामिळनाडू येथील मच्छीमारांना याचा थेट लाभ होताना आपण इथे बघू शकतो. अशा पद्धतीने मच्छीमारांसाठी एक व्यासपीठ इथे तयार झालेला आपण बघू शकतो. जाऊया पुढच्या स्लाइडकडे. महिलांसाठी एक नवे व्यासपीठ आहे. महिला आपण हा घटक बघतो की नक्कीच MSME च्या माध्यमातून असो किंवा बचत गट किंवा काही अजून आपण NGOs वगैरे बचत गट किंवा अजून काही काही असे त्यांचे व्यासपीठ असतात किंवा असे काही घटक असतात की त्या थ्रू महिला इकॉनॉमीला कॉन्ट्रीब्युट करत असताना आपण इथे बघू शकतो. त्यासाठी मुक्त व्यापारांतर्गत महिलांसाठी देखील स्थान देण्यात आलेलं आहे. तिथे कशा पद्धतीने, तर महिलांसाठी लिंग समावेशक तरतुदी असलेला पहिला व्यापार करार आहे हा. ठीक आहे, असं एक स्टेटमेंट लिहू शकतं की महिलांसाठी लिंग समावेशक तरतुदी असलेला पहिला व्यापार करार कोणता, तो आताचा मुक्त ब्रिटन आणि युकेचा जो करार आहे, ब्रिटन आणि इंडियाचा, सॉरी ब्रिटन आणि इंडियाचा करार जो आहे तो पहिला असा व्यापार करार आहे जो लिंग समावेशक तरतुदी अंतर्गत महिलांसाठी करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे ब्रिटनच्या 23 अब्ज डॉलर्सच्या बाजारपेठेत शून्य शुल्काने प्रवेश मिळाल्याने महिला कारागीर आणि उद्योजकांसाठी नव्या संधी उघडतील. म्हणजे 23 अब्ज डॉलर्सच्या बाजारपेठेत इथेही तुम्हाला सांगितलं की शून्य शुल्क आहे. ठीक आहे, आता बघून बॅक साईडला पाहिलं की तिथेही शून्य शुल्क आकारण्यात येणार होतं. आणि याही बाजारपेठेत जे महिलांसाठी जे महिला कारागीर आहेत किंवा उद्योजक आहेत यांच्या थ्रू काही आपण बघू शकतो की काही वस्तू बनवल्या जातात बचत गटांतर्गत किंवा काही, त्यांची पोहोच त्या बाजारपेठेत शून्य शुल्कासह त्यांना प्रवेश मिळणार आहे. म्हणजे निश्चित महिलांसाठी सुद्धा, महिला उद्योजकांसाठी सुद्धा, लघु उद्योजकांसाठी सुद्धा याचा फायदा होताना आपण इथे बघू शकतो.
तर अशा पद्धतीने हा मुक्त व्यापार करार होता, ज्या अंतर्गत आपण पाहिलं शेतकरी, युथ, MSME, महिला या सगळ्यांसाठी काही ना काहीतरी फायदा आहे आणि निश्चित ब्रिटनपेक्षा भारताला या निर्यातीतून फायदा, या मुक्त व्यापारातून जवळपास 1 लाख कोटी जास्त फायदा प्राप्त होताना इथे आपण बघू शकतो. तर आंतरराष्ट्रीय घडामोडी अंतर्गत ही आजची जी न्यूज होती, ते आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे दोन देशांमध्ये जो आंतरराष्ट्रीय व्यापार मुक्त व्यापार झाला, ही नुकतीच न्यूज मध्ये आपण होते, ते आज आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची PPT तुम्हाला टेलिग्रामवर मिळून जाईल, ती शेअर केलेली आहे टेलिग्रामला. ती मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्राम चॅनलला जाऊन तुम्ही लिंक करू शकता आणि PPT तिथून मिळवू शकता. ठीक आहे, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.